नमस्कार मंडळी, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते My own world मध्ये. आणि I hope तुम्ही बरे असाल, तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं असेल आणि नसेल काही चांगलं तर नक्की होईल, पेशन्स ठेवा. तर चला आपल्या मेन मुद्द्याकडे वळूयात, म्हणजेच आपल्या विषयाकडे वळूयात. तर आज विराजचा स्कूल होता आणि त्याला मला द्यायचा होता टिफिन. तर त्याला जे हे दिसतंय कॉर्न, कणीस, आपण जे मराठीत कणीस म्हणतो तर विराज त्याला कॉर्न म्हणतो, तर त्याला ते पाहिजे होतं, त्याला ते प्रचंड आवडतं खायला. आणि तेच कॉर्न मी आज त्याला स्कूलमध्ये टिफिन म्हणून देणार आहे. आणि तर चला मग कसं करते ते बघूयात आपण. तर मी कणसाच्या आधी काय केलं आहे, सगळं वरचं काढून घेतले टरफलं वगैरे. आणि त्यानंतर त्याचे जे केस असतात पांढरे, आता आमच्याकडे तर केसच बोलतात त्याला, तुम्ही काय म्हणता माहिती नाही, त्याचे केस काढून घेतले. आणि इथे त्याच्या मी बिया काढण्याचा प्रयत्न करत होते, त्याच्या बिया थोड्या अवघड जात होत्या काढायला. तर मी वेगवेगळे नाना प्रकारचे प्रयत्न करून पाहिले, चाकू वगैरे लावून पाहिला. तर काय होतं ना, आधी एक दोन बी काढेपर्यंत थोडंसं अवघड जातं, नंतर ते एक दोन बी निघलं तर ते काढायला मग सगळं सोपं होतं आणि पटापट बिया निघतात. कॉर्न खूप वेगळ्या पद्धतीने बनवतात अजून, पण मी आज म्हणजे काहीच वापरत आहे, थोडंसं तेल वापरणार आहे आणि मीठ, या दोन हे दोन जिन्नस वापरून मी बनवणार आहे कॉर्न, जे की विराजला आवडतं. तरी ते सुरुवातीला थोडंसं अवघड गेलं मला कॉर्न काढायला, पण नंतर कसं पटापट निघत होतं, जास्त वेळ घेतला नाही माझा. आणि ते काय झालं होतं, फ्रीजमध्ये होतं, त्यामुळे ते थंडगार असल्यामुळे ते बहुतेक असं काय बोलतो आपण, आकसलं होतं, म्हणजेच जाम झालं होतं माझ्या भाषेत. तर ते त्याच्यामुळे थोडंसं अवघड जात होतं. पण ठीक आहे, मी नंतर थोडंसं प्रयत्न केला, चाकू वगैरे घेतला, चाकून एक दोन बिया काढल्या आणि नंतर मग हाताने ते आपोआप असं मऊशार असं निघत होतं. म्हणजे तेवढं जास्त अवघड असं गेलं नाही मला काढायला, व्यवस्थित असं सोप्या रीतीने निघलं, जास्त मेहनत न घेता. तर इथे असं कॉर्न मी एवढं काढून घेतलं होतं, म्हणजे संपूर्ण कॉर्न काढून घेतलं होतं, पण मी एवढंच दाखवले. इथे एक प्लेट भरून कॉर्न दिसतोय, तरीसुद्धा मी काय केलं होतं, जो कॉर्न होता त्याचे मी पूर्ण दाणे नव्हते काढलेले, बिया नव्हत्या काढलेल्या, तरीही एवढी प्लेट भरून ते झालेलं होतं. आणि आता मला करायची होती त्याच्या फोडणीची तयारी, म्हणजे मी जिरं मोहरी वगैरे काही टाकत नाही बरं का, नुसतं तेल आणि मिठाची फोडणी. म्हणजे विराजला जिरं खायला पण आवडत नाही, त्यामुळे मी काय तेवढं असं टाकत नाही त्यात. त्याला मी एकदा करून दिले होते असेच, म्हणजे फर्स्ट टाईम त्याने जेव्हा ते खाल्लेत तर तेव्हा त्याला ते खूप आवडले. आणि तो त्याच्यानंतर कधी पण त्याला असं बाहेर कुठं दिस गेलो आणि त्याला जर कॉर्न दिसला, म्हणजे कणीस दिसलं की त्याचं असतं मम्मा कणीस घे, मम्मा कणीस घे, आणि मग कणीस घेतो, घ्यायला लावतो तो, आणि घरी आले की करून दे बोलतो. आणि सेम तसंच करते मी दरवेळेस, आणि त्याला ते तसंच आवडतं.
त्याचे बाबांनी काल ऑफिसमधून येताना कॉर्न घेऊन आले आणि त्याला ते दिसलं आणि त्याचा हट्ट सुरू झाला की मम्मा स्कूलमध्ये कॉर्न पाहिजे, म्हणजे स्कूल टिफिनमध्ये कॉर्न पाहिजे. म्हटलं ठीक आहे, एवढे दिवस घरी खाल्लंस, आज स्कूलमध्ये घेऊन जा. आणि मी त्याला ते बनवून दिलं. तर इथे कॉर्न बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे थोडंसं तेल, एक चमचा पण नाही, ते अर्धा चमचा असेल बहुतेक तेल, मोठ्या चमच्याने. तर ते तेल मी छान असं व्यवस्थित गरम होऊ दिलं आणि त्यानंतर त्यात मी कॉर्न टाकले आणि त्याला छान असं परतून घेतलं. आता या कॉर्नला आपण जवळजवळ ते व्यवस्थित भाजण्यासाठी किंवा शिजण्यासाठी जवळजवळ लो फ्लेमवर आपल्याला, लो फ्लेमवर म्हणजे मीडियम फ्लेम असली तरी चालेल, त्यावर आपल्याला समजा जास्तीत जास्त चार ते पाच मिनिट आपल्याला ते फ्राय करावं लागतील, असे परतून घ्यावं लागतील. त्यानंतर ते कुठेतरी खाण्यासारखे होतील, म्हणजे खा लहान मुलांना जसे आवडतात तसे त्याची चव होईल आणि ते लहान मुलांना मुलांना खायला पण आवडतील. तर मी जेव्हा पण कॉर्न अशी फ्राय करते किंवा भाजते तर मी त्यावर झाकण वगैरे काही ठेवत नाही, मी अशीच ओपन असू देते आणि ते फ्राय करते आणि शिजू देते. इथे कॉर्नचा रंग बदललेला दिसतोय, थोडासा सोनेरी सोनेरी झालेला दिसतो, याचा अर्थ कॉर्न शिजलेले आहेत. आणि इथे फायनली आमच्या स्कूलचा टिफिन रेडी झालेला आहे. तर हा आहे छोटासा आमचा, म्हणजे त्याला डोसा वगैरे दिला तर मी तो मोठा टिफिन देते, मोठा बॉक्स जे मी तुम्हाला दाखवला असेल या आधी व्हिडिओत. आणि असं छोटंसं काहीतरी द्यायचं असलं, छोटंसं म्हणजे छोट्या डब्यात बसणारं द्यायचं असलं तर मी असं या छोट्या डब्यात देते. तर मी काय करते, या छोट्या डब्यात असे कॉर्न वगैरे देते आणि ते हाताने खायचे नसतात, म्हणजे तो खात नाही हाताने, तिथे अलाउड नाही हाताने, म्हणून मी अलाउड नाही म्हणजेच ते हाताला जम्प्स वगैरे असतात त्यामुळे ते अलाउड करत नाहीत, त्यामुळे मी त्याला चमचा देते सोबत एक खाण्यासाठी.
तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा रंग आहे पांढरा, तर त्यामुळे मी व्हाईट व्हाईट ड्रेस घातलेला आहे.
तर इथे माझे सर्व कामं झालेले होतेच, म्हणजेच विराजला स्कूलमध्ये नेऊन सोडलेलं होतं आणि त्या स्कूलमधून सोडून आल्यानंतर माझं माझं आवरून झालं होतं, आंघोळ वगैरे. तर इथे मी आता देवाची पूजा आणि दे देवा देवाला माळ घालणार होते, म्हणजे देवीला माळ घालणार होते पांढऱ्या फुलांची, जी की मला सापडलेली होती, ती स्वास्तिकची फुले होती.
आणि त्यानंतर मी देवपूजा करते. तर इथे मी सर्वात आधी.
तर मी सर्वात आधी इथे ते जे दिसते व्हाईट बॉटल त्यात आहे गोमूत्र, त्याने थोडंसं मी दररोज देवपूजा करण्या अगोदर स्वतःवर शिंपडते. तर इथे माझी पांढऱ्या फुलांची माळ ओवून झालेली आहे आणि मी ती देवीला वाहत आहे. आणि ती माळ वाहिल्यानंतर मी लगेच आरती करून घेतली आणि म्हणजेच आरती होण्या अगोदर मी माझ्या सात माळी जपल्या, त्यानंतर मी आरती करून घेतली आणि देवाचं दर्शन घेतलं. आणि मी काय करते इथे आरती करण्यासाठी ना तुपाचा दिवा म्हणजेच तूप घेते दिव्यात आरती करण्यासाठी, तुपाचा दिवा लावते आणि आरती करते थोडक्यात. तर इथे मी आरतीच करत आहे.
तर थोडक्यात असा गेलेला होता कालचा काहीतरी दिवस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंट करून मला सांगा की व्हिडिओ कसा झाला कसा नाही. आणि तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजेच कसं बेल आयकॉनला प्रेस केलं ना तर माझा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळेल. तर चला, देवाची आरती झालेली आहे, आता पूजा पण झालेली आहे. आता मी बहुतेक पुष्पांजली, हा पुष्पांजलीच म्हणत आहे मी. पुष्पांजली झाल्यानंतर माझी आरती आणि पूजा पूर्ण झाली होती. तर चला आता मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते आणि तुम्हाला बाय बाय करते. भेटूयात उद्या आता. तोपर्यंत खुश राहा, मजेत राहा, काळजी घ्या स्वतःची. Bye bye.